मला काही युवा भेटले, त्यांनी सांगितलं आम्ही पुण्याला शिक्षणासाठी जातो. मी म्हणलं कसे जातात? ते म्हणले बसने जातो. म्हणलं काहीतरी रेल्वे आहे नाही? ते म्हणले नाही, नॉनस्टॉप रेल्वे नाही, लोकल झाली पाहिजे. मागणी आहे का नाही? आहे का नाही युवाची मागणी? आता मग ही जर मागणी असेल तर तुमची केंद्रात सत्ता आणि राज्यात सत्ता असताना सुद्धा तुम्हाला या गोष्टी करता आल्या नाही. अहो लंपीच्या वेळेस तुम्हाला औषधं मिळत नव्हती. अहो आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणि लंके भाऊ असतील आपल्या विचारांच्या मतदारसंघामध्ये बाहेरून तिथं औषधं आणली आणि तिथं त्या औषधाचा वापर करून जेव्हा राज्य हे पंधरा टक्क्याला होतं, आम्ही तिथं नव्वद टक्क्याला लंपीच्या औषधाच्या बाबतीत गेलो होतो. का तुम्ही कमी पडला? का दुधाचे भाव तुम्हाला वाढवता येत नाही? अहो विकास म्हणजे तुमचा व्यक्तिगत विकास नसतो. विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल तर सामान्य लोकांचा विकास करणं फार महत्वाचं आहे. त्यामुळे त्या बाबतीत हे सरकार आणि हे सर्व नेते कुठेतरी कमी पडले आणि म्हणून तुम्हाला सांगतो की इथं सत्ता बदल झाला पाहिजे.